श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण जे फूल देवाला वाहतो ते फूल जर आपण देवाकडे काही मागितले आणि ते फूल खाली पडले तर आपण काय समजतो की देव आपली इच्छा पूर्ण करणार आहे की नाही, तर ते आज आपण पाहूयात. जर खाली पडले, आपण देवाच्या मूर्तीवर किंवा फोटोवर फूल अर्पण करतो. कोणतीही पूजा ही फुलाशिवाय अपूर्ण मानली जाते. आता नवरात्री झाली, आपण सर्वांनी घटावर रोज एक माळ फूल अर्पण केली असतीलच. आपण मनोभावे देवांच्या मूर्तीवर फूल अर्पण करत असतो. प्रत्येक देवाला वेगवेगळी फुले आवडतात, जसे की गणपती बाप्पाला जास्वंदीचे फूल अतिशय प्रिय आहे, तसेच माता लक्ष्मीला शेवंतीचे फूल अतिशय प्रिय आहे. आपण देवांच्या आवडीनुसार त्यांना फूल अर्पण करत असतो. अर्पण केलेले फूल अचानक खाली पडलं आणि आपण ते पाहिलं तर याचा काय संकेत आहे, देव आपणास कोणता संकेत देत आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये आजही अनेक घरांमध्ये सकाळ व संध्याकाळ देवांची पूजा न चुकता केली जाते. देवांची पूजा करताना लागणाऱ्या साहित्यापैकी महत्त्वाचे साहित्य म्हणजे हळदी कुंकू, अक्षता आणि देवांना प्रिय असणारी फुलं. फुलाशिवाय कुठलीही पूजा अपूर्णच मान होत मानली जात नाही. देवाला फुल अर्पण केल्याशिवाय आपली पूजा पूर्ण होत नाही. फुलाचे एक नाव सुमन सुद्धा आहे. सुमन म्हणजे चांगले मन. आपण देवाला आपले मन अर्पण करू शकत नाही, कारण आपले मन खूप चंचल आहे. म्हणून मनाच्या स्वरूपात आपण देवाला फुल अर्पण करतो. फुल अर्पण केल्यामुळे देव प्रसन्न होतात आणि देवाला फुल खूप प्रिय सुद्धा असतात. आपण मंदिरात जातो किंवा घरी पूजा करत असतो तेव्हा आपण देवाला फूल किंवा हार अर्पण करतो. परंतु अनेक वेळा असं घडतं की आपण देवाला हार किंवा फूल अर्पण केलेलं आहे आणि ते अचानक खाली पडलं, त्यावेळी आपल्या मनात अनेक शंका येतात. काही जण याला शुभ संकेत असं म्हणतात, तर काही जण काहीतरी अशुभ संकेत घडणार आहे, काहीतरी चुकीचं घडणार असल्याचा हा संकेत आहे. पण याचा खरा अर्थ काय आहे हे जाणून घेण्याचा कोणीही प्रयत्न करत नाही आणि दुर्लक्ष करून तिथून निघून जातात. पण देवाने दिलेला हा संकेत असू शकतो, हा शुभ आहे, अशुभ सुद्धा आहे. जाणून घेऊया याचा खरा अर्थ काय आहे.
आणि ते आपल्यासाठी काय सूचित करत आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. धार्मिक मान्यतेनुसार पूजा करताना देवांची मूर्ती किंवा फोटोवरून एखादं फूल खाली पडलं असेल तर तो खूप शुभ संकेत मानला जातो. हा संकेत म्हणजे तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या जीवनात सुख समृद्धी वाढणार आहे. शास्त्रात दुसरी धार्मिक मान्यता अशी आहे की देवतांची फुली मूर्ती किंवा फोटोवरून फूल पडणे म्हणजे देवाने तुमची इच्छा पूर्ण स्वीकारलेली आहे आणि आपली पूजा सफल झालेली आहे. याचा अर्थ म्हणजे तुम्हाला लवकरच एक चांगली बातमी मिळणार आहे किंवा आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. धार्मिक मान्यतेनुसार एखाद्या देवांची मूर्ती किंवा फोटोवरून फूल खाली पडलेलं असेल तर देवाचा आशीर्वाद मानून ते फूल आपल्याजवळ ठेवावे. त्यासोबतच एक रुपयाचं नाणं आणि काही तांदूळ एका लाल कपड्यात ठेवून त्याची पोटली तयार करावी. घरात पैसा ठेवतो त्या ठिकाणी किंवा आपल्या पर्समध्ये ही पोटली ठेवली पाहिजे. यामुळे आपल्या आयुष्यात कधीही आर्थिक अडचण चणचण भासणार नाही. तर मित्रांनो, हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करताना चंदन, कुमकुम, फुले, हार, हळद, अक्षता आणि प्रसाद अर्पण केला जातो. या सर्व गोष्टींचे स्वतःचेच एक धार्मिक महत्त्व आहे. पूजा करताना अनेक वेळा देव स्वतः भक्ताला शुभ किंवा अशुभ संकेत देऊ लागतो. पूजेच्या वेळी मूर्तीवरून पडणारी फुलं हेही चांगले लक्षण मानले गेले आहे. अशा परिस्थितीत देवांच्या मूर्तीची पूजा करताना एखादं फूल खाली पडले पडत असेल पडलेलं असेल तर याचा अर्थ नेमका काय होतो? तर असं सांगितलं जातं की देवांच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणं म्हणजे तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे असं मानलं जातं. की देवांच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणे म्हणजे तुमच्या जीवनात आता सुख समृद्धी येणार आहे. मित्रांनो, शास्त्रानुसार देवाच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणे म्हणजे घरातून नकारात्मक ऊर्जा नाहीशी होणे. पांढरी फुलं बहुधा शुभच प्रतीक मानली जातात. देवाच्या मूर्तीवर वाहिलेली फुलं जर खाली पडत असतील तर याला देवाने पाठवलेला एक संकेत देखील म्हटलं जातं. मूर्तीवरून खाली पडलेलं फूल असा संकेत देतं की ईश्वर तुमच्या भक्तीला पाहत आहे आणि देवाकडे जे मागितलं आहे ते तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. त्यामुळे अशा स्थितीमध्ये तुम्हाला तुमच्या मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवले पाहिजेत. दुसरीकडे असं देखील मानलं जातं की तुम्ही देवांच्या मूर्तीवर वाहिलेलं फूल खाली पडणं हा एखादा अशुभ संकेताचं लक्षण असू शकतं.
तुमच्यावर जर एखादा संकट येणार असेल तर तुम्हाला त्याबाबत सावध करण्यासाठी म्हणून तो ईश्वराचा संकेत असतो. तुम्ही जो निर्णय घेणार आहात त्या निर्णयाबाबत तुम्ही पुन्हा विचार करण्याची आवश्यकता आहे हा असा तो संदेश असू शकतो. तर मित्रांनो, देवांच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून प्रत्येक वेळी फूल पडल्यानंतर तो संकेत शुभ असेलच असं सांगता येत नाही. तर त्यासाठी आपण सतर्क असलं पाहिजे. मनात नेहमी सकारात्मक विचार केले पाहिजेत. शास्त्रानुसार तुम्ही देवाला वाहिलेले फूल जर खाली पडलेलं असेल आणि ते या गोष्टीचा देखील संकेत असू शकतो की तुम्ही या चुकीच्या वेळी देवपूजा करत आहात. जर तुम्ही खूप उशिरा देवपूजा करत असाल, एकशे आठ वे एकशे अकरा किंवा एकच्या नंतर तुम्ही देवपूजा करत असाल तर देव आपली पूजा स्वीकार करत नाही. म्हणून देवावर फूल अर्पण केलेलं ते खाली पडतं, देव ते फूल स्वीकार करत नाही व ती पूजा सुद्धा स्वीकारत नाही. म्हणून देवपूजा सकाळी लवकर करावी. देवपूजा जेवढ्या लवकर कराल तेवढेच लवकर फळ आपणास प्राप्त होते आणि ते शुभ सुद्धा असतं. तर मित्रांनो, देवपूजा नेहमी एका निश्चित वेळी केली पाहिजे. जे देव आपली आतुरतेने वाट पाहतो, आपला भक्त यावेळी नेहमी येत होता, आज उशीर केलेला आहे. तर यामुळे देव दृष्ट होऊ शकतो. म्हणून देवपूजा योग्य वेळी केली पाहिजे. जर तुम्ही देवपूजा सकाळी रोज आठ वाजता करत असाल तर तुम्ही रोज आठ वाजताच पूजा करा. तुमच्या पूजेची वेळ ही बदलू नका. कधी आठ वाजता, कधी नऊ वाजता, तर कधी दहा वाजता. असं जर तुम्ही पूजा करत असाल तर देव तुमची पूजा स्वीकार करणार नाही. त्यामुळे तुम्ही एक टाईम फिक्स करा आणि त्याच टायमिंगला देवपूजा ही केली पाहिजे, तरच आपल्याला देवपूजेचे फळ हे मिळत असतं. धार्मिक मान्यतेनुसार देवपूजा ही सकाळी नऊ वाजायच्या आतच तुम्ही देवपूजा ही केली पाहिजे. नऊ नंतर तुम्ही देवपूजा केली तर तुम्हाला त्यांचे पाहिजे तेवढं तर त्या पूजेचं फळ हे मिळत नाही. त्यामुळे शक्य होईल तर तुम्ही नऊच्या आतच सकाळी पूजा करणे हे शुभ मानलं जातं. त्यामुळे नेहमी एकाच वेळी देवपूजा ही केली पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.